वाल्मिकी विद्यामंदिर तळमावले येथील बालबाजार उत्साहात संपन्न. तळमावले, तालुका पाटण येथील वाल्मिकी विद्या मंदिर येथे शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर व्यवहारिक ज्ञान मिळावे, तसेच विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासाचा ताण दूर करून विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देता यावा, या उद्देशाने दरवर्षी या बालबाजाराचे आयोजन करण्यात येते. या बालबाजारात विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फरसाण, किराणा सामान, स्टेशनरी, कटलरी, खाद्यपदार्थ अशी विविध दुकाने थाटली होती. या बालबाजारात विक्रमी अशी 55,000 रुपयांची उलाढाल झाली. यावेळी उपस्थित माता, पालक भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती केंद्र प्रमुख रमेश पवार सर व केंद्र संचालक राजेंद्र पवार सर यांची होती. या बालबाजाराचे नियोजन ज्येष्ठ अध्यापक RS कुंभार सर यांनी केले. यावेळी काकासाहेब चव्हाण महाविद्यालयाचे विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक AS Sawant sir यांनी केले. सूत्रसंचालन व आभार PG Jangani sir यांनी मानले. साप्ताहिक KUMJAI PARV news, संपादक प्रदीप माने, तळमावले.